नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता सायलीला मैनावतीच्या घराची चावी मिळते. त्यामुळे आता सायलीसोबत अर्जुनसुद्धा तिथे जातो. त्यानंतर मात्र घराच्या बाहेर उभे राहून आता ते विचार करू लागतात. दुसरीकडं सगळीकडे बघतात की कोणी आपल्याला बघतं आहे का. त्यानंतर मात्र आता अर्जुन सायलीला विचारू लागतो की तुला या घराकडे बघून काही आठवतं का? तेव्हा मात्र सायली नकार देते. त्यानंतर मात्र आता सायली कुलूप खोलते आणि आता घरामध्ये दोघेही जण प्रवेश करतात. दुसरीकडे मात्र आता प्रियाला मैनावतीला तिथपर्यंत घेऊन जायचं असतं, म्हणून आता न्यायचं कसं या विचारात असते. इतक्यात मात्र ती मैनावतीला अनेक प्रश्न विचारते. तर तेव्हा मैनावती सुद्धा तिच्यावर ओरडते, तुला काय करायचं आहे ग, काही नको मला तुझी मदत बिदत. इकडे मात्र आता प्रिया विचारात पडते, आता हिला कसं नेऊ इथून. तर दुसरीकडे ती म्हणू लागते, मला जरा त्या थिएटरपर्यंत जायचंच होतं राऊंड म्हणून, मग मी येईल फिरून तिथून. तर लगेच आता मैनावतीला लक्षात येतं की आपल्याला पण तिथंच जायचं आहे, म्हणून ती म्हणते, तू नेतेस का मला तिथं? तर तेव्हा प्रिया तिला कारण विचारते. आता मात्र मैनावती तिला सांगू लागते, अगं कारण म्हणजे असं आहे ना की आमच्या घरामध्ये कोणी चोर वगैरे शिरला आहे, त्यामुळे जायला हवं. तर तेव्हा आता लगेचच प्रिया तिला अजूनच घाबरवते. मैनावती म्हणते, हो ना गं, चल पटकन आता आपण जाऊन येऊया. आणि असं म्हणत धावत पळत दोघी जणी आता निघतात. दुसरीकडे मात्र सचिन आता साक्षीकडे आलेला असतो. त्यानंतर सचिन आणि साक्षी एकमेकांशी बोलत असतात. इकडे साक्षीला मात्र हे माहिती नसतं की त्याचं लग्न झालेलं आहे आणि ते सुद्धा अर्जुनच्या बहिणीशी. तर दुसरीकडे साक्षीला आता सचिन आवडू लागतो, त्यामुळे तुला कशी मुलगी हवी आहे असे ती अनेक प्रश्न त्याला विचारते. त्यामुळे तो सांगू लागतो की मला एकदम छान मुलगी हवी आहे जी अगदी स्वतःवर डिपेंड असेल, स्वतः काहीतरी करू शकेल, पण अजून मला ती मुलगीच भेटली नाही. तर तेव्हा मात्र आता ती म्हणते, हो का. आणि त्यानंतर मात्र दोघेजण छान गप्पा मारतात, एकमेकांना आयुष्यातले प्रश्न विचारतात. दुसरीकडे मैनावती प्रियाच्या मागे खूप घाई करत असते, चल लवकर, तिला सीट बेल्ट लावता येत नाही आणि घाई घाई गाडी चालव असं म्हणून तिच्यामागे खूप घाई करत असते. दुसरीकडे मात्र आता साक्षीला असं वाटत असतं की सचिन बरोबर माझं लग्न व्हावं, त्यामुळे ती अनेक प्रश्न त्याला विचारत असते. इकडे मात्र आता सचिन खुश होतो, तर दुसरीकडे तो सांगू लागतो की मला अशी मुलगी हवी आहे, तशी मुलगी हवी आहे. त्यानंतर मात्र ती म्हणते, एक काम करूया आता आपण, मस्तपैकी मी जेवण ऑर्डर करते, आपण दोघं छान जेवूया आणि त्यानंतर पिक्चरही बघूया जेवता जेवता. तर तेव्हा तो म्हणतो, नाही गं, मी जेवून आलो आहे, तू तुझ्यासाठी ऑर्डर करशील का? तर तेव्हा मात्र आता साक्षी म्हणते, मी आधी चेंज करून येते, आणि त्यामुळे ती तिथून उठून जाते. दुसरीकडे मात्र आता कुलूप खोलल्यावर सायली आणि अर्जुन घरात शिरतात. इकडे मात्र अर्जुन घरात आल्यावर सायलीला अनेक प्रश्न विचारतो आणि अनेक वस्तू दाखवतो. तिला सांगू लागतो, बघ ना, हे खेळणं, हे कपाट, खिडकी किंवा हा फॅमिली फोटो, याबद्दल तुला काही आठवतं आहे का, काही ओळखीचं वाटतं आहे का? तेव्हा मात्र सायली प्रत्येक गोष्टीला नकार देते की तिला इथलं काहीच ओळखीचं वाटत नाही. त्यामुळे या गोष्टीचा आता अर्जुनला फारच आश्चर्य वाटत असतं की सायली असं का म्हणते आहे, परंतु आता सायलीला काहीच आठवत नसतं, कारण सायली त्यांची मुलगीच नसते, त्यामुळे ती खूपच गोंधळात पडलेली असते. इकडे मैनावती आता प्रियावर प्रचंड चिडते, चल ना एवढी का हळू गाडी चालवत असते. आता मात्र प्रियाच्या मागे सतत भुनभुन केल्यामुळे प्रियाचाही संताप होतो आणि आता ती भरवेगाने कार चालवू लागते. दुसरीकडे मात्र आता मैनावतीला धक्केबुक्के लागतात रस्त्यामध्ये, त्यामुळे ती चिडचिड करते की अगं हळू जरा, आता काय जीव घेशील का? परंतु आता प्रियाचा संताप झालेला असतो, त्यामुळे ती अजूनच जोरात गाडी चालवत असते. इकडे मात्र आता सायली आणि अर्जुन घरामध्ये अजून सगळीकडे तपासत असता की काही मिळत आहे का. तेवढ्यात दुसरीकडे प्रियाची गाडी बंद पडते आणि गाडी बंद पडल्यामुळे आता पुन्हा एकदा मैनावती अजून चिडचिड करते आणि त्यानंतर तेवढ्यात आता काय करायला हवं असा प्रिया मनाशी विचार करते. अचानक समोरून एक रिक्षा येते. रिक्षामध्ये बसून दोघीजणी तिथून निघून जाऊ लागतात. पुढे मात्र प्रिया मनाशी म्हणते, वेळेत पोहोचले नाही तर सायली अर्जुन पुन्हा त्यांचं काम करून तिथून निघून जातील. इकडे मात्र सायली अर्जुनला एक डायरी सापडते, त्यामध्ये बबली नाव लिहून खाली एक कॉन्टॅक्ट नंबर लिहिलेला असतो आणि आता तो नंबर बघून दोघेही जण फार विचारात पडतात. इकडे मात्र आता आसावरी अस्मिता मात्र विचार करत असते आणि मेसेज बघून ती चिडचिड करते की काय हा सचिन, ह्याला ना नुसतं काम काम असतं. तर तेव्हा आता दोघीही जणी तिला समजावून सांगतात आणि पूर्ण आजी म्हणते, तुला काही प्रॉब्लेम आहे का, तुझा नवरा कामात असतो. तर ती म्हणते, हो ना, माझं प्रॉब्लेम आहे, माझ्यावरच फक्त त्याचं प्रेम असावं, कामावर नंतर असावं असं मला वाटतं. तेव्हा मात्र आता कल्पना तिची समजूत काढते आणि त्यावर मात्र आता तिला म्हणू लागते की मला असं वाटतं आहे हिचं बाळसुद्धा कपाळावर आठ्या घेऊनच जन्माला येईल. तेव्हा मात्र लगेच पूर्ण आजी म्हणते की मग तू आत्ता माझ्यासमोर लगेच योगा करायला सुरुवात कर. आणि आता अस्मिताला मात्र टेन्शन येतं. दुसरीकडे आता रिक्षावाल्याच्या मागे पुन्हा मैनावती चिडचिड करते, त्यामुळे रिक्षावाला अजूनच वैतागतो. इकडे मात्र आता मैनावती सांगते, तू सांग ना ग जरा ह्याला, हा अजून माझ्यावरच ओरडतो आहे, तिकडे घरामध्ये चोर काही काही चोरून नेतील. तर तेव्हा आता प्रिया सांगते, दादा तुम्ही जरा लवकर चालवा, घाई आहे. आणि त्यावर मात्र ती मैनावतीला पण समजावते की तुम्ही जरा शांत राहा, ते चालवता आहे ना. तरीसुद्धा मैनावती त्याच्या मागे अजून घाई करते, इकडनं चालव रिक्षा, तिकडनं चालव रिक्षा असं म्हणून ओरडत असते. दुसरीकडे डायरीमधला नंबर बघून आता अर्जुन म्हणतो, मला नाही वाटत हा एवढ्या वर्षापूर्वीचा नंबर आता चालू असेल, तरीसुद्धा आपण ट्राय करू. तो लगेच फोन काढतो आणि फोन ट्राय करतो, परंतु बंद लागतो. लगेच त्याला आता एक आयडिया सुचते आणि तो चैतन्याला फोन करतो. तेव्हा चैतन्याला माहिती काढायला लावतो. चैतन्य म्हणतो, फक्त पाच मिनिटं दे मला, मी तुला माहिती काढून देतो. त्यानंतर आता सायली आणि अर्जुन मात्र चैतन्याच्या फोनची वाट बघतात. इतक्यात मात्र घाईघाईने रिक्षामध्ये दोघेजणी तिथे पोहोचतात आणि तेव्हा प्रिया मात्र ऑनलाईन पेमेंट करते आणि जोरातच धावत आता दरवाजा उघडते, परंतु तिच्या दरवाजाकडे लक्ष नसतं, खाली कुलूप असतं, त्यामुळे तोंडाला तिच्या जोरात दार लागतं आणि इकडे मैनावती खूप हसू लागते. पुढे मात्र आता ती देवाचे आभार मानते की देवा, माझं घर सुखरूप आहे, म्हणजे कोणी आत घुसलं नाही. इकडे मात्र प्रिया मनाशी विचार करते, आता हा सुद्धा प्लॅन या दोघांनी माझा फ्लॉप केला. तर तेव्हा आता मैनावती तिथल्या मुलांना विचारू लागते, इथे कोणी चोर वगैरे घुसलं होतं का? तर तेव्हा ते नकार देतात आणि या टीनाने मला असं का सांगितलं, आता तिची खैर नाही असं म्हणून ती फोन लावायला जाते. परंतु प्रिया तिला म्हणते, जाऊ दे आता, कशाला ओरडत आहे, कदाचित तिने मश्करी केली असेल. आणि असं म्हणून आता ती मैनावतीला तिथून घेऊन जाते. दुसरीकडे मात्र कारमध्ये बसून अर्जुन आणि सायली आता नंबरचा विचार करत असतात. इतक्यात मात्र सायली म्हणते, एवढा वेळ का लागतो आहे? परंतु लगेचच आता चैतन्याचा फोन येतो आणि आता नंबर आणि पत्ता बघितल्यावर ते म्हणू लागतात की हा पत्ता तर पनवेलमधलाच आहे. आता सायली म्हणते, मग आपण लगेच जाऊया, आता मला अजून धीर धरवत नाही. आणि त्यावर अर्जुनही होकार देतो आणि त्या पत्त्यावर जाण्यासाठी दोघेही निघतात. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र अर्जुन सायली हे त्या बाईच्या घरी पोचतात आणि फोटो मात्र दाखवतात प्रियाच्या लहानपणीचा. तेव्हा मात्र ती आधी खरं बोलायला तयार नसते, म्हणून अर्जुन पोलिसांची धमकी देतो. त्यानंतर मात्र ती सत्य सांगू लागते की तिच्या आईवडिलांनी आमच्याकडे तिला सोडलं होतं आणि असंच सोडलं नव्हतं, आम्ही त्या बदल्यात त्यांना पैसे दिले होते, पण काम करून घ्यायचो. तर तेव्हा सायली म्हणायची, कुठलं काम करून घेत होतात तुम्ही आमच्याकडनं? तेव्हा मात्र ती बाई सांगू लागते की चोऱ्या करायच्या, पाकिटमार मारायचे किंवा भीक मागायची. हे ऐकून मात्र आता सायली आणि अर्जुनला प्रचंड धक्का बसतो आणि सायली आता खूपच घाबरते. आपल्याला या मालिकेमध्ये लवकरच बघायला मिळणार आहे की आता मात्र सायली आणि अर्जुन या केसच्या अगदी जवळ पोचलेले असतात. सायली हीच तन्वी आहे हे लवकर मात्र त्यांच्या लक्षात येतं. तर दुसरीकडे प्रियाचा खोटेपणा उघड होतो. सायलीला मात्र तिचे खरे आईवडील रविराज आणि प्रतिमा आहे हे कळतं. तर दुसरीकडे मात्र आता प्रियाला कोणीही जण आता घरामध्ये ठेवत नाही, तिला घराच्या बाहेर हकलतात. पण मात्र ती हे सुभेदारांचं सगळं काही वैभव सोडून बाहेर जायला तयार नसते. त्यामुळे आता इकडे तिचे आईवडील त्यांची माफी मागतात आणि आता तिला ओढतच तिथून घेऊन जातात. परंतु प्रियाला मात्र आता सुभेदारांच्या घरापासून दूरच जायचं नसतं, कारण तिला फक्त पैसा हवा असतो. तर दुसरीकडे सायलीला मात्र तिचे खरे आईवडील भेटलेले असतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.